Audio Jungle.
जरा याद करो कुर्बानी. यादव महासभा महाराष्ट्राच्या वतीने आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रेजांगला येथील शहीद झालेल्या एकशे वीस अहिर जवानांच्या स्मृतींना वंदन करण्यात आले. भारताचा शत्रू चीनशी लढताना एकशे वीस भारतीय वीर अहिर जवानांनी आपले हौतात्म्य या दिवशी पत्करले होते. तेराशे चीनी जवानांचा खात्मा करत या एकशे वीस जवानांनी देशाकरिता आपले प्राण अर्पण केले होते. त्यांच्या स्मृतीला उजाळा देत आज यादव अहिर मंडल परिसरात त्यांना दोन मिनिटे श्रद्धांजली वाहून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, अहिर रेजिमेंट हक हमारा लेकर रहेंगे, लेकर रहेंगे या घोषणा देत संपूर्ण परिसर दुमदुमला आणि भारतीय सेनेत जाण्यासाठी अनेक नवयुवक इच्छुक यांनी आपली इच्छा दर्शवली. या प्रसंगी याप्रसंगी यादव महासभेचे भीषणकुमार यादव, भारतभूषण यादव, मुन्ना जैन, विलास धबाले, किशोर यादव, चंद्रभान बटावाले, तुलजाराम पहलवान, कैलाश यादव, भारतभूषण यादव, गोकुल यादव, मंगेश यशवंतकर, शिवा काळे आदी उपस्थित होते.